सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मित्रांनो, आयत्या बिळात नागोबा हा काय प्रकार असतो त्यावरती आज मी बोलणार आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून परभणी येथे झालेल्या दंगलीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचे जे शहीद भीमसैनिक आहेत त्यांना सुप्रीम कोर्टाने जो न्याय दिला, त्यांच्यावरती अत्याचार केलेल्या पोलिसांना, दोषी पोलिसांना त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने एफ आय आर करण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, हा न्याय मिळवून देत असताना रस्त्यावरची लढाई असेल, न्यायालयीन लढाई असेल, उभ्या महाराष्ट्रानेच नाही तर संपूर्ण देशभराने बघितलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी रस्त्यावरती देखील वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून न्यायालयामध्ये देखील स्वतः काळा कोट घालून त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचं वकीलपत्र घेतलेलं होतं. चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी औरंगाबाद खंडपीठाने त्या ठिकाणी दोषी पोलिसांवरती कारवाई करण्याचे आदेश दिले. एक आठवड्यामध्ये एफ आय आर करून त्यांच्यावरती चौकशी करण्याचे आदेश दिले. परंतु महाराष्ट्राचं गृह खातं आणि पोलीस प्रशासन यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई दोषींवरती केली नाही आणि उलट राज्य सरकार आणि पोलिसांनी त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये देखील ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांनी सोमनाथ सूर्यवंशी यांची बाजू ताकदीने मांडली आणि त्या ठिकाणी देखील औरंगाबाद खंडपीठाने दिलेला निकाल कायम केला. हा खरा तर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला खूप मोठा एक दिलासा आहे. परंतु फुकटचा श्रेयवाद घेणं काय असतं, फुकटचा त्या ठिकाणी श्रेय कोणाचं लाटण्याचा काय प्रकार असतो हे काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून आपण शिकलं पाहिजे. काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार सांगतात की राहुल गांधी यांच्यामुळं सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला. माझा काँग्रेसला आज थेट प्रश्न आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं की काँग्रेसने सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन लढाईमध्ये आपल्या कुठला वकील त्या ठिकाणी दिला आणि न्यायालयीन लढाई लढायला लावली, हा आमचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं काँग्रेसला जाहीर प्रश्न आहे.
नुसताच निळ्या कलरचा टी शर्ट घालून त्या ठिकाणी पीडित कुटुंबाला भेट देऊन फोटो सेशन करून कोणी न्याय जर मिळत असता तर बाळासाहेब आंबेडकरांना सुप्रीम कोर्टापर्यंत एफ आय आर करण्यासाठी लढावं लागलं नसतं. राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील आमदार जितेंद्र आव्हाड म्हणतात की आम्ही विधानसभेमध्ये सातत्यानं सोमनाथ सूर्यवंशी यांचा प्रश्न लावून धरला, त्यामुळे आज हा न्याय मिळाला. जितेंद्र आव्हाडांना देखील मला सांगायचं की जर तुमच्या विधानसभेमध्ये एकदा सोमनाथ सूर्यवंशी यांच्याबद्दल बोलण्याने न्याय मिळत असताना तर प्रकाश आंबेडकर साहेबांना आणि वंचित बहुजन आघाडीला रस्त्यावरची लढाई लढायची आणि न्यायालयातली लढाई लढायची गरज पडली नसती आव्हाड साहेब. आज सोमनाथ सूर्यवंशीची आई विजयाबाई सूर्यवंशी सांगते की आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब हे एका भावाप्रमाणे माझ्या पाठीशी उभे राहिले आणि माझ्या मुलाला न्याय मिळवून दिला. खरं तर हा विजय संविधानवाद्यांचा आहे, आंबेडकरवाद्यांचा आहे आणि प्रकाश आंबेडकरांच्या ताकदीचा आहे, संविधानाच्या ताकदीचा आहे. त्यामुळं फुकटच्या श्रेयवाद्यांनी, आयत्या पिठावर रेगोट्या वाढणाऱ्यांनी त्या ठिकाणी श्रेय लाटण्याचं काम करू नये. या देशातल्या आणि या राज्यातली जनता त्या ठिकाणी सुजाण आहे, त्यांना सर्व समजतं. उगाच लोकांमध्ये भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न जितेंद्र आव्हाड आणि विजय वडेट्टीवार यांच्यासारख्या नालायक लोकांनी करू नये, अशा पद्धतीची देखील सूचना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी त्यांना करतो. जय भीम, जय भारत.